ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Gypsy morning ग्रुपने जपलेला सेवाभाव अनुकरणीय, मुखेडभूषण डॉक्टर दिलीप पुंडे यांचे प्रतिपादन. जिप्सी मॉर्निंग ग्रुपतर्फे एसटी बसस्थानकात प्रवाशांसाठी सिमेंट सोफांचे लोकार्पण. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Gypsy morning group ही सेवाभावी संघटना अल्पावधीतच नावलौकिकास आली असून एसटी प्रवाशांची होत असलेली गैरसोय लक्षात घेता सदरील संघटनेने स्वखर्चाने सिमेंटच्या सोफ्याची सोय करून प्रवाशांना होणारी गैरसोय दूर केली असून सदरील जिप्सी मॉर्निंग ग्रुपचे कार्य हे अनुकरणीय आहे, असे प्रतिपादन मुखेडभूषण तथा WHOचे सदस्य डॉक्टर दिलीप पुंडे यांनी केले. मुखेड येथील बसस्थानकात नांदेड व उदगीर थांब्याजवळ प्रवाशांची होत असलेली प्रचंड गैरसोय लक्षात घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी सदरील बसस्थानकात नांदेड व उदगीर थांब्याजवळ सिमेंट सोफे टाकून प्रवाशांची गैरसोय दूर केली. लोकार्पण सोहळ्याच्या वेळी डॉक्टर पुंडे अध्यक्षीय समारोप करताना बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, आगार प्रमुख श्री पवार, doctor M J. Ingole, doctor PB. Sitanagare, doctor R. G. Swami, doctor Virbhadra Himgire, सुप्रभातचे संघटक अशोक कोतवार, पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संदीप कामशेटे, पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहताब शेख, पत्रकार राजीव रोडगे, नारायणराव बिलोलीकर, आगार नियंत्रक नरसिंग कोरे, जिप्सीचे संस्थापक अध्यक्ष दादाराव आगलावे, विद्यमान अध्यक्ष जय जोशी, सचिव बालाजी तलवारे, कार्याध्यक्ष बलभीम शेंडगे, कोषाध्यक्ष वैजनाथ दामकोंडवार यांच्यासह जिप्सी परिवारातील सदस्य उपस्थित होते. प्रत्येक वर्षी जिप्सी मॉर्निंग ग्रुपच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यापूर्वी रक्तदान शिबिरे, ब्लँकेटचे वाटप, जंगली पशुपक्ष्यांना उन्हाळ्यात पाण्याची सोय, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आदीसह अनेक उपक्रमात हिरिरीने सहभाग घेतो. नियमित फिरणे हा सदरील संघटनेचा प्रचार आणि प्रसार आहे. सदरील संघटनेने अल्पावधीतच खूप कामे केली आहेत. याचाच एक भाग म्हणून प्रवाशांची गैरसोय लक्षात घेऊन सदरील सिमेंटच्या सोफ्याचे लोकार्पण करून प्रवाशांची थोड्या का होना प्रमाणात गैरसोय टाळलेली आहे. यावेळी मुखेडभूषण डॉक्टर दिलीपराव पुंडे पुढे म्हणाले की आगार प्रमुख साहेबांनी बसेस नवीन येण्यासाठी प्रयत्न करावा. यावेळी मुखेडभूषण डॉक्टर दिलीपराव पुंडे पुढे म्हणाले की आगार प्रमुख साहेबांनी बसेस नवीन येण्यासाठी प्रयत्न करावा व प्रवाशांची गैरसोय टाळावी. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन चालणारी लालपरी सर्वसामान्यांची आस्था आहे. डेपोमधील स्वच्छतेकडेही आगार प्रमुखांनी लक्ष देण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. यावेळी पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, आगार प्रमुख श्री पवार यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांसमवेत सर्वात जुना हमाल खयूम शेख मुकरी यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला.
यावेळी चालक, वाहक, प्रवाशांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिप्सी मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष जय जोशी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिप्सीचे सचिव बालाजी तलवारे यांनी केले, तर आभार जिप्सीचे कार्याध्यक्ष बलभीम शेंडगे यांनी मानले. सदरील लोकार्पण सोहळ्यास दादाराव आगलावे, जय जोशी, बालाजी तलवारे, बलभीम शेंडगे, वैजनाथ दामकोंडवार, नामदेव श्रीमंगले, हनुमंत गुंडावार, सुरेश उत्तराव, राजेश भगवतकर, माधव गुंडावार, उमाकांत दांडे, गोविंद पाटील, सुरेंद्र गादेकर, आकाश पोतदार, सागर चौधरी, श्रीकांत घोगरे, गजानन मेहेकर, बालाजी वडजे, साईनाथ कोतापल्ले, जयप्रकाश चव्हाण उर्फ पापाशेठ सह जिप्सी मॉर्निंग ग्रुपचे सदस्य, वाहक, चालक, प्रवासी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय आहेत सर, आपण हे एसटी डेपोचं अधिक समृद्ध करावं, लॉंग पल्ल्याच्या गाड्या सोडाव्यात आणि चांगल्या जर पॉश गाड्या आल्या, नवीन गाड्या, कारण कसं आहे की एसटी महामंडळाने सध्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सुविधा जनतेला दिलेल्या आहेत. त्यामुळे ते आर्थिक तोटा फायदा ते गणित बरेच आहेत. तरी पण आपल्या परीनं नरसिंग कोरे आणि साहेबाला मी सांगेल की सर, लॉंग पल्ल्याच्या गाड्या, पॉश गाड्या आणि अशा जर अजून या आपल्या डीपीमध्ये आल्या तर मला वाटतं सुविधा आहे. आणि सुदैवानं एक आहे, तुमचं मी अभिनंदन करतो की मुखेड आगाराला फार मोठी जागा प्राप्त आहे. नांदेडपेक्षाही ही जागा मला मोठी वाटते. तर या जागेमध्ये अधिक सुविधा द्यायचा आपण प्रयत्न करावा ही विनंती करतो. पुनश्च जिप्सी ग्रुपचं हार्दिक अभिनंदन करतो. छोटे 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 उपक्रम समाजाला देणं याच्यासाठी फार मोठं मन लागतं आणि ते तुमच्याकडं आहे. पुनश्च तुमचे आभार आणि अभिनंदन.
2 जानेवारी आहे आणि आमच्या जिप्सी मॉर्निंग ग्रुपचा हा सहावा वर्धापन दिन आहे आणि दरवर्षी जिप्सी मॉर्निंग ग्रुप वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेत असतो. आजही आम्ही बसस्थानकात हे सिमेंटचे जे बेंच बसवलेले आहेत, या उपक्रमासाठी आमच्या जिप्सी मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे आदरणीय डॉक्टर पुंडे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या मुखेड पोलीस स्टेशनचे PI केंद्रे साहेब, या बस स्थानकाचे डेपो मॅनेजर पवार साहेब, तसेच ज्येष्ठ धन्वंतरी सुप्रभात मित्र मंडळाचे अध्यक्ष आणि पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहताब शेख, तसेच जिल्हा संघटक संदीप भाऊ कामशेट्टे, या आमच्या जिप्सी मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, या बसस्थानकातले कंडक्टर, तसेच नरसिंग कोरे, असे या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे. आणि हा कार्यक्रम घेण्यामागचा हेतू एवढाच की जिप्सी मॉर्निंग ग्रुपची जी आम्ही स्थापना
सामान्य कुटुंबातून आलेलो आहे, त्याच्यामुळं माझे काही शब्द चुकले तर सर्वप्रथम माफी मागतो.
मी ऑगस्ट महिन्यामध्ये इथं आलेलो आहे ॲज अ डेपो मॅनेजर म्हणून. खरंच एवढं खेळीमेळीचं वातावरण जिप्सी मॉर्निंग ग्रुपकडून मिळालेलं ही सप्रेम भेट क्वचित आणि कुठल्याही डेपोमध्ये नाही मिळणार, कारण एसटीला नावं ठेवणारे भरपूर आहेत, पण सहकार्य कुणाकडून नाही मिळत सहजासहजी. कारण आम्ही बघतो, मी यापूर्वी भोकर बिलोली या आगारात काम केलेलं आहे. तिथं त्या प्रसंगी तेथून त्या तालुक्यातून आम्हाला भरपूर नावं मिळाले, परंतु असं सहकार्य नाही मिळालं. खरंच तुमचं सहकार्य पाहून आज एक अंगावर काटा आलेला आहे. आणि भविष्यामध्ये मी आहे तोपर्यंत आमच्याकडून जेवढं सहकार्य तुम्हाला पाहिजे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तालुक्याची सेवा आमची तत्परपणे चालूच आहे, ती चांगली कशी राहील या
ठिकाणी आमच्या जिप्सी मॉर्निंग ग्रुपच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्या मराठवाड्याचे भूषण, जागतिक लेवलचे माननीय डॉक्टर दिलीप पुंडे साहेब, प्रमुख अतिथी म्हणून माननीय लक्ष्मणरावजी केंद्रे साहेब, मुखेड पोलीस स्टेशन निरीक्षक, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पवार साहेब व सर्व या ठिकाणी सुप्रभातचे सर्व या मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. तर मी या ठिकाणी आम्हाला सांगायचं अभिमान वाटतो, मुखेडमध्ये सर्पदंशचे माननीय डॉक्टर दिलीप पुंडे साहेब यांनी काल परवा मुंबईमध्ये एक चांगलं व्याख्यान त्या ठिकाणी दिलं. त्या ठिकाणी व्याख्यान देऊन जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, मुखेडचं ज्ञान पूर्ण महाराष्ट्रा जगामध्ये या ठिकाणी गेलेलं आहे. कारण सर्पदंशचं ज्ञान पूर्ण या मुंबईच्या ओबेरॉय हॉटेलमध्ये आम्हाला आमचा माणूस त्या मुंबईच्या इथे या ठिकाणी जाऊन सगळ्या डॉक्टरला ज्ञान दिलं, हे भाग मुखेडचा अभिमान आहे. तर या ठिकाणी मी पुनश्च एकदा सर्वांच्या टाळ्या वाजवून स्वागत करावं. नंतर माननीय लक्ष्मणराव केंद्रे साहेब या ठिकाणी प्रमुख अतिथी, आम्ही सन्मान करायचा आम्हाला मान मिळाला. याचं कारण असं आहे की हे व्यक्ती या मुखेडमध्ये पोलीस स्टेशनला आल्यापासून स्वतःच्या पैशानं हे झाडं लावण्याचं काम, वृक्षारोपण, JCB लावून ITI आपलं ते खंडगाव येथील जे उद्योग केंद्र आहे त्या ठिकाणी सुद्धा JCBच्या सहाय्याने खड्डे करून त्या ठिकाणी झाडं लावण्याचं काम केलेलं आहे. आणि आपल्या गोरक्षणला सुद्धा झाडं लावण्याचं काम माननीय केंद्र साहेबांनी केलेले आहे. आणि या बाराळे रोडला जे पाऊस पडण्याच्या अगोदर लिंबाच्या झाडाच्या लिंबोळे येथून त्याने आपल्या टीमला घेऊन, मी सोबत 2 दिवस होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बा तुम्ही या, तर 2 दिवस त्यांच्यासोबत मी होतो. लिंबोळे येथून त्या बाराळे रोडला लिंबाचे झाडं कसे लागतील हे काम या माननीय केंद्र साहेबांनी केलेलं आहे. असे अधिकारी पहिल्या प्रथम मुखेडमध्ये नगरीमध्ये आले. चांगल्या प्रकारे व्यसनमुक्तीचं या मुखेड तालुक्यामध्ये 38 गावामध्ये व्यसनमुक्तीचं अभियान याने राबवत आहेत. व्यसनमुक्ती दारूबंदी या ठिकाणी व्यसनमुक्तीचं अभियान माननीय केंद्रीय साहेबांनी या ठिकाणी या मुखेड तालुक्यामध्ये घेऊन या 38 गावामध्ये त्यांनी हे काम केलेलं आहे. म्हणजे पुढचे एकदा जिप्सी परिवाराचे त्यांच्या टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. दुसरा आदर्श आहे, या घरामध्ये आपण भाऊ एकत्र राहत नाही पण सुप्रभात.
Maharashtra Police News 24 साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजीव रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.